लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या 23 जुलैच्या भागामध्ये आता पहिल्यांदा अद्वैतला कलाबद्दलच्या प्रेमाची, कलाबद्दलच्या आपल्याला झालेल्या सवयीची आणि सगळ्याची जाणीव झालेली आहे. इकडे आता अद्वैत खाली येतो. आबा म्हणतात काय रे? यावरती अद्वैत म्हणतो ही अशी गेले कुठे आणि सांगून गेले का कुठे गेले ती, अशी अचानक कशी तिकडे गेली? यावरती आबा म्हणतात ही आणि तिकडे, अरे कुणाबद्दल बोलतोयस, कलाबद्दल का? कला तिच्या माहेरी गेलेली आहे. यावरती अद्वैत म्हणतो हो, पण कारण काय सांगितलं तिने, का गेली अशी ती माहेरी, असं अचानकपणे कुणालाही न सांगता माहेरी का गेली ती, असं म्हणत अद्वैतची चिडचिड काही संपतच नसते. आबा म्हणतात अरे कुणालाही न सांगता कसं, मी म्हटलं ना की तिने मला सांगून गेली होती ते. यावरती अद्वैत म्हणतो पण अचानक अचानक का गेली? आबा म्हणतात तुझं काय चाललंय, ती कुठे गेली, हे कुठे गेली, तुला काय करमत नाही काय, अजून तू कापडे बी बदललेली नाहीयेस, पहिली कापडं बदलून घे, जरा डोकं शांत कर. यावरती अद्वैत म्हणतो नाही. यावरती आबा म्हणतात ठीक आहे, तुला बायकोशिवाय अजिबात चैनच पडत नसेल तर जा, तिला आत्ताच्या आत्ता आण जा बरं माहेरी जाऊन. अद्वैतला खरं तर तिला माहेरी जाऊन आणायचंच असतं, पण आता आबा काय म्हणतील, पटकन धावत पळत गेला हा उतावळा नवरा माहेरी आणायला. म्हणून आता अद्वैत म्हणतो नको आबा, राहू दे, मी कशाला बरं तिला आणू. यावरती आबा म्हणतात हे पण बरोबर आहे, म्हणजे कधीच्या काळी ती माहेरी गेले तर माहेरी 4 दिवस तिला राहू दे की, अजिबात आणायला जाऊ नकोस, 4 दिवस तिकडेच राहा. याच्यावरती अद्वैत विचार करतो काय करू, आत्ता जाऊ का, पण आबा चिडवतील, पण नाही गेलो तर ही 4 दिवस राहील. त्यावरती अद्वैत म्हणतो नाही नाही आबा, आता तुम्ही इतका आग्रहच करताय ना तर मी तिला जाऊन आणतो. आबांना कळतं की अद्वैतला कलाची सवय झाली, कलाच्या असण्याची सवय झाली, तिच्या प्रत्येक गोष्ट ठेवण्याची सवय झालेली आहे. आबा म्हणतात जा मग, तुला वाटत असेल बायकोला घेऊन यावं तर जा तुझा तू आपला, मी काय सांगू. असं म्हणत आबा अद्वैतची थट्टा मस्करी करायला काही कमी करत नाहीत आणि अद्वैत सुद्धा आबांना सगळं समजतंय, आबा आपल्याला चिडवतायत हे कळून सुद्धा तो आता कलाला नेण्यासाठी तिच्या माहेरी निघतोच. आबा दोघांच्या मधलं प्रेम समजून जातात. तोपर्यंत इकडे आता कला निवांतपणे आपल्या माहेरी आल्यामुळे छानपैकी तिच्यासाठी संगीताने गोडाचा शिरा बनवलेला असतो. संगीताच्या हातचा गोडाचा शिरा खात कला म्हणते आई काय सांगू, इतक्या दिवसाने तुझ्या हातचं खाल्लं ना माझं पोट भरलं पण माझं मन नाही हा भरलंय. यावरती संगीता म्हणते हे बघ अजून खा, अजून हवा असेल तर मी अजून बनवेन, या व्यतिरिक्त तुला काही खायला हवं असेल तर ते पण सांग, ते सुद्धा मी बनवेन. असं म्हणत संगीता आपल्या कधीच्या काळी माहेरी आलेल्या पोरीचे लाड करण्यापासून थकत नसते, तिचे लाड करत असते, तिला प्रेम करत असते. मग काजू म्हणते हो हो कला, हे खा ते खा, मी तुला अजून बनवून देते, हे करते. पण गुंड्या गुंड्या घरातच असतो, त्याला काय करायचंय, त्याला आपलं पिठलं भाकरी दिली, चटणी भाकरी दिली की आपलं त्याचं काम चालतंय. पण कलाला मात्र तुपाचा शिरा काय, अजून हवं काय. यावरती कला म्हणते गुंड्या अगं तू इथेच राहतेस, आईच्या नजरेसमोरच राहतेस, जेव्हा तुला काय हवं असेल तेव्हा आई करून देते. माझं तसं नाही आहे ना, मी आता माहेरवाशीण आहे, कधीच्या काळी इकडे येणार, मग आई माझे लाड तर करणारच की. हे लाड तुला हवे असतील ना तर तुला मात्र लग्न करायला लागेल, तुला लग्न करून माहेरी यायला लागेल आणि मगच असे लाड होतील. यावरती काजू म्हणते नको, आपल्याला हे असे लाड बीड काय नको, मग आपले असे लाड कधी होणारच नाहीत, कारण आपलं ठरलंय आपण तर इकडे घर जावईच आणणार आहोत. यावरती संगीता म्हणते झालं, हिच्या ना आगावगिरी काही संपतच नाहीये, नुसती उचापती नुसती उचापती, काय पण तोंडाला येईल ते बोलेल. यावरती काजू म्हणते नाही आपलं ठरलंय, दोघी जणी गेल्यावर तुम्हाला कोण सांभाळणार, आपण इकडे घर जावईच आणणार, असं म्हणत काजूची थट्टा मस्करी चालू असते. त्यावरती आता मात्र कला म्हणते ठीक आहे, मग मी तुला छानपैकी शिरा भरवते. संगीता म्हणते हिची आगावगिरी काय थांबतच नाही, घर जावई आणणार काय, असं म्हणत ती काजूला मारण्यासाठी तिच्या मागे मागे फिरते. काजू बिचारी कलाच्या मागे जाऊन लपते आणि म्हणते कलाताई आज किती दिवसांनी आईचा मार वाचवण्यासाठी तुझ्या मागे येऊन लपले ना, मला खरंच खूप भारी वाटलं. यावरती कला म्हणते हो ग, मला सुद्धा इतक्या दिवसांनी माहेरी येऊन खूप भारी वाटलं. पण संगीता ऐकायला तयार नसते, ती मात्र काजूला मारण्यासाठी मागे येते आणि इकडे आता कला सांगते मी तुझे लाड करणार, म्हणून कला तिच्या मागे तिला शिरा भरवायला निघते. दोघी जणी काजूचा पाठलाग करत असतात. त्यावेळेला काजूला कला पकडते, तिला आता एक घास शिरा भरवते आणि आता दोघी जणी बहिणी एकमेकींसोबतच्या लग्नाच्या आधीच्या आठवणी शेअर करत असतात. तोपर्यंत धावत पळत अद्वैत खऱ्यांच्या घराच्या बाहेर येऊन थांबतो. खऱ्यांच्या घराच्या बाहेर थांबल्यावरती अद्वैत मनातल्या मनात विचार करतो, आता तू बघ खरे तुला कसा पकडतो ते, डिझाईन काढत बसली असशील ना, धावत येतो आणि तुला रंगे हात पकडतो, म्हणजे पुन्हा बोलणारच नाहीस की चांदेकर मी नाही डिझाईन काढत आणि मी श्रेया आहे आणि आवाज बदलून आणि हे आणि ते, मी बघ कसा तुला रंगे हात पकडतो, असं म्हणत अद्वैत दबक्या पावलांनी खऱ्यांच्या घरामध्ये यायला निघतो. इकडे आता कला चांदेकरांच्या घरामधल्या गमती जमती सांगत असते, कसे सगळेजण इकडे आता थट्टा मस्करी करतात हे सगळं सांगत असते आणि ती सांगत असते त्या दिवशी तर खूप मोठी गंमत झाली, सगळेजण बसले होते आणि सगळेजण हसायला लागले आणि सगळ्यात मोठा पुतळा माहिती का कोण होता. तितक्यात संगीताचं लक्ष पुढे जातं आणि अद्वैत तिला दिसतो आणि संगीता म्हणते जावई बापू जावई बापू म्हटल्यावर ती कला म्हणते हो अगदी परफेक्ट, तो चांदेकरच होता, अद्वैत चांदेकरच होता तो, असं म्हटल्यावरती आता कलाला संगीता इशारा करते बघ बघ मागे बघ जावई बापू आलेत. आणि मग हातामध्ये शिऱ्याची डिश तशीच घेऊन कला मागे वळते आणि अद्वैत तिच्याकडे रागाने पाहतो. तिच्याकडे पाहण्याच्या ऐवजी त्याचं लक्ष शिऱ्याकडे जातं, कारण तो ऑफिसमधनं आल्यापासून कपडे न बदलल्यामुळे त्याने काही खाल्लेलं नसतं, त्याच्या पोटामध्ये भुकेचे कावळे कोकलत असतात आणि त्याचा असा रागाचा पारा चढतो. हे म्हणजे मी इकडे ऑफिसला आलोय, मला कपडे नाही सापडत, मला काही खाल्लेलं नाही आणि ही इथे आरामात मस्त शिरा सफाचट करते, मला वाटलं काम करत असेल. यावरती कला म्हणते चांदेकर तू इकडे?
यावरती संगीता चिडते आणि काय कला चांदेकर चांदेकर चाललंय, जावई बापू आलेत ना, वेड्यासारखं काय करतेस? आणि पटकन संगीता म्हणते हो चांदेकर बसा. आणि संगीताला कळतं की आपण पण कलाच्या नादाला लागून चांदेकर बोलले आणि ती म्हणते सॉरी सॉरी हा जावई बापू बसा की तुम्ही. आणि असं म्हटल्यावरती मग संगीता सांगते जावई बापू बसा, तुम्ही पण आलात ना, मी तुमच्यासाठी गरमागरम शिरा घेऊन येते. यावरती आता अद्वैतला भूक तर लागलेली असते, शिरा बघून त्याला कधी एकदा खातोय असं झालेलं असतं. पण कला मध्येच खोडा आणत म्हणते नाही ग आई, अगं चांदेकर शिरा वगैरे अजिबात खात नाहीयेत, तुला माहिती आहे का? आणि अद्वैत तर अजिबात नाही, तो न कपडे बदलल्याशिवाय काही खाणार नाहीये, तो डायरेक्ट तिकडून इकडे चाललाय, बघ तरी कपडे पण नाही चेंज केले. अद्वैत विचार करतो हिला माझ्याबद्दल इतकं कसं कळतं सगळं, म्हणजे मी काय केलंय, खाल्लं नाही, कपडे नाही बदलले, सगळं हिला कळतं, हिला माझ्याबद्दल इतकं सगळं कसं काय कळायला लागतंय? मग अद्वैत चिडचिड करत म्हणतो तुला इकडे डायरेक्ट यायला झालं, तिकडे मी किती प्रॉब्लेम मध्ये होतो माहितीये का? यावरती कला म्हणते मला काय माहिती तुझा काय प्रॉब्लेम झालाय ते, आणि मी इकडे माझ्या माहेरी आलेली आहे, मी निवांतपणे थांबणार आहे. अद्वैत म्हणतो चल घरी चल, तू पटपट खा बरं आणि चल घरी. यावरती आता इकडे संगीता म्हणते तुम्ही कलाला न्यायला आलात का? अद्वैत म्हणतो नाही नाही. दुसऱ्या क्षणाला म्हणतो हो हो चल चल लवकर. आता कला मात्र चल म्हटल्यावरती निवांतपणे खाली बसते, निवांतपणे शिरा खायला लागते. अद्वैत म्हणतो काय चाललंय तुझं? कला म्हणते माझं घर आहे, मी इतक्या दिवसाने आले, मी इथे बसणार म्हणजे बसणार आणि निवांत शिरा खाणार म्हणजे खाणार. यावरती संगीता म्हणते जावे बापू एक काम करा, तुम्हाला गोडाचा शिरा आवडत नसेल मी गरम गरम थालीपीठ करते, छानपैकी थालीपीठ खा. अद्वैत विचार करतो चला निदान खाऊन तरी घेऊया, असा विचार करत अद्वैत खाली बसणार तर कला म्हणते आई असं काय करतेस, थालीपीठ काय, तो चहा पण नाही घेणार. अगं तुला माहिती आहे का, तो ना घरी आल्यावरती पहिले वॉशरूम मध्ये जातो, हातपाय धुतो, फ्रेश होतो, कपडे बदलतो आणि त्याशिवाय तो चहा कॉफी पण घेत नाही, आणि तू काय थालीपीठाच्या गोष्टी करतेस? यावरती अद्वैत म्हणतो हो हो नको फॉर्मॅलिटीज काही, मला निघायचं पण आहे. आता इकडे कला पेपर वाचायला लागते. त्यावरती अद्वैत म्हणतो चाललंय काय तुझं, पटकन खाऊन मोकळी हो ना, पेपर आणि ऑल वाचत काय बसलेली आहेस? यावरती कला म्हणते माझी मर्जी, मी काहीही करीन, तू कोण मला सांगणार, माझं घर आहे, निवांतपणे मी खाईन. असं म्हणत कला अद्वैतचे डायलॉग मी माझं हे सगळं बोलायला लागते. अद्वैत म्हणतो बास्कर. यावरती कला म्हणते बास्कर काय बास्कर, काय करशील काय तू? अद्वैत म्हणतो मी काय करेन, दाखव मी काय करेन. असं म्हणत अद्वैत आता कलाच्या बाजूला बसतो आणि काय करेन दाखवत म्हणत आता तो तिच्या हातामधली प्लेट घेतो, त्यातला चमचा घेतो आणि चमच्याने मस्तपैकी तिच्या तोंडामध्ये तिला एक घास भरवतो. सगळेजण हे पाहायला लागतात. संगीताला तर खूपच आश्चर्य वाटतं. कला म्हणते चांदेकर अरे काय करतोयस? यावरती मग मात्र इकडे काजू म्हणते भारी दाजी, काय एक नंबर काम केलं तुम्ही, आता कलाताई तू भरव आणि नाव घे बरं. असं म्हणत काजू आता कला आणि अद्वैतांना चिडवायला लागते. त्यावरती कला म्हणते गुंड्या तू गप ग, तुझं काय चाललंय?
असं म्हटल्यावरती मग मात्र कला म्हणते, मी निवांत खाणार आहे, मला नको तू सांगूस. असं म्हणत दोघांची भांडणं चालू असतात. अद्वैतला कळतच नाही की काय करू, हिला कसं घेऊन जाऊ, मला कपडे बदलायचे आहेत, मी काही खाल्लं नाही आणि ही बकासुरासारखी निवांत खात बसते. यावरती अद्वैतला युक्ती सुचते. धावत पळत तो स्वयंपाक खोलीत जातो. संगीताला टेन्शन येतं, अगं कले थांबव त्यांना, स्वयंपाक खोली आवरली पण नाहीये, ते जाऊन काय बघतील स्वयंपाक खोलीतला पसारा. असं म्हणत संगीता अद्वैतच्या मागे मागे येते. तोपर्यंत अद्वैतने आता मात्र स्वयंपाक खोलीत जाऊन एक टिफिन आणलेला असतो. टिफिन आणून तो आता समोर ठेवतो आणि कला म्हणते, काय करतोयस तू चांदेकर? अद्वैत म्हणतो, गप्प बसतो. आणि कलाचा उरलेला सगळा शिरा त्या टिफिन मध्ये तो टाकतो आणि म्हणतो, चल आता घरी चल, हे सगळं खाऊन झालंय, आता उरलेलं सगळं घरी खा, पण आत्ताच्या आत्ता घरी चल. असं म्हटल्यावर ती कला म्हणते, मी नाही येणार, तू का डबा भरलास, मला इथेच बसून खायचंय. संगीता म्हणते, कले अगं नको, जावई बापू बोलतायत ना की आत्ता जा घरी, तर त्यांच्या शब्दाचा मान ठेव, त्यांच्या शब्दाचा मान ठेवून तू घरी जा बरं, असं ना असं उगाच हट्टीपणा करणं बरं नाही. असं म्हणत संगीता कलाला मनवते आणि प्लीज बाळा तू घरी जा असं तिला सांगते. कला म्हणते, ठीक आहे, मग जर का माझीच आई मला सांगतेय घरी जा तर मग मी तरी काय करणार, आता माझीच आई माझ्या विरोधात झालेली आहे तर मला जायलाच पाहिजे, पण पुढल्या वेळेला येताना मी ना आता चिठ्ठ्या लिहून ठेवणार आहे, प्रत्येक ठिकाणी चिठ्ठी ठेवीन की अद्वैत चांदेकर तुझी ही गोष्ट ही आहे, तुझी ही गोष्ट इकडे आहे, प्रत्येक गोष्ट तुला सांगून येईन आणि सगळी तयारी करेन आणि मगच मी इकडे येईन. म्हणजे मला इकडे कुणी निवांतपणे बसून देईल किंवा इकडे कुणी मला येणार नाही सांगायला की हे कुठे आहे आणि ते कुठे आहे. यावरती दिनकर म्हणतो, ये ग बाळा ये, म्हणजे तुझं जेव्हा मन होईल ना तेव्हा तू ये, हे घर तुझंच आहे. असं म्हणत तो आता कलाला आत्ता निघ पुन्हा ये असं म्हणतो. कला म्हणते, चला माझंच आई बाबा मला जा म्हणतायत म्हणजे मला निघायलाच पाहिजे. निघताना कला दिनकरला आता नमस्कार करते, संगीताला नमस्कार करते. दोघ जण तिला तुमचा संसार सुखी होऊ दे असा आशीर्वाद देतात. मग कला अद्वैतला खुणवते की आईबाबांच्या पाया पड. मग अद्वैत लगेच दिनकर आणि संगीता यांच्या पाया पडतो आणि आता दोघ जण सुखाने संसार करा असा आशीर्वाद देतात. कला विचार करते, एकीकडे सरोज मॅडम आहेत ज्यांना आमचा संसार सुखाचाच काय पण आमचा संसार व्हावा असंच वाटत नाहीये, आणि एकीकडे माझे आई बाबा आहेत ज्यांना आमचा संसार हा फक्त आणि फक्त सुखाचा व्हावा असंच वाटतंय. काय माझ्या आयुष्यात वाढून ठेवलंय ना या सगळ्याची मलाच कल्पना नाहीये. देवी आई, तू माझ्या आयुष्याचं काय भविष्य लिहिलेस खरंच मला माहित नाहीये. असं म्हणत कला आपल्या भविष्याबद्दल आपल्या आयुष्याबद्दल विचार करत असते. तोपर्यंत इकडे आता अद्वैत कलाला म्हणतो, चल निघायचं ना, आणि दोघं जण बाहेर येतात.
कला म्हणते, पुढल्या वेळेला ना मी सगळं नीट ठेवून येईन, हे तुझं वागणं ना जरा अतीच झालंय चांदेकर. अद्वैत म्हणतो, तू चल आता घरी. यावरती कला सांगते, तुझं ना नेहमीच असतं. असं म्हणत दोघं जण बाहेरच भांडत बसलेले असतात. अद्वैत म्हणतो, तुला माहिती आहे ना की मला घरी आल्यावरती आधी कपडे लागतात, त्यानंतर मला खायला लागतं, मग हे सगळं ठेवून तू का गेली होतीस? यावरती कला म्हणते, मला काय माहिती, मला वाटलं होतं की तू घेशील तुझे तुझे कपडे, खाशील तुझं तुझं तू. अद्वैत म्हणतो, आधी सवयी लावायची, माझ्या गोष्टी लपवून ठेवायच्या, माझ्या गोष्टी मला मिळणार नाहीत असं ठेवायचं आणि इकडे असं हे उलट्या बोंबा मारायच्या. कला म्हणते, तुझं जरा अतिच चाललंय हा चांदेकर, म्हणजे मी ऐकून घेते तर तू काहीही बडबडशील का? अद्वैत म्हणतो, काहीही काय बोलतोय मी, मी बरोबर तेच बोलतोय. असं म्हणत दोघांची भांडणं चालू होतात. तू माझे कपडे नाही ठेवलेस, तू मला खायला नाही ठेवलेस, असं कटकट कटकट करत दोघं जण घरामध्ये एंटर करतात. दोघं ज्या वेळेला घरात एंटर करतात, ऑलरेडी सरोज तिकडे बसलेली असते. अद्वैत कलाला आणायला गेलाय हे तिला समजलेलं असतं. तिच्या रागाचा पारा ऑलरेडी चढलेला असतो आणि ती रागारागात दोघांची वाट पाहत आता काहीतरी सुनावण्यासाठी तिकडे उभीच असते. पण कला आता ऐकून घेणार नसते. आतापर्यंत सरोजचं बरंचसं काही ऐकून झाल्यामुळे कला मनाचा निश्चय करूनच घरात येते. ती सरोजकडे पाहते, सरोज तिच्याकडे रागाने पाहते, पण सरोज काही बोलायच्या आतच अद्वैत आपल्या रूममध्ये जायला निघतो. अद्वैत ज्या वेळेला रूममध्ये जायला निघतो, कला त्याला मागून आवाज देते, चांदेकर एक मिनिट थांब. यावरती अद्वैत म्हणतो, काय आहे तुझं, मला पटकन कपडे दे आणि कपडे फ्रेश होऊ दे मला. यावरती कला म्हणते, एक मिनिट थांब, माझं तुझ्याकडे एक महत्वाचं काम आहे. अद्वैत म्हणतो, काम? आणि आत्ता बोल पटकन, काय काम आहे तुझं? यावरती कला सांगते, अरे चांदेकर ऐक ना, म्हणजे माझ्या माहेरी न्यायला यायला मी तुला गळ घातली होती का? माझ्या माहेरी तू मला न्यायला ये असं मी तुला सांगितलं होतं का? यावरती अद्वैत म्हणतो, तू का सांगशील, मला वाटलं की तुला तुझ्या माहेरून आणावं म्हणून मी स्वतःहून आलो होतो, हा काय फालतूचा प्रश्न आहे? यावरती कला म्हणते, नक्की ना? अद्वैत म्हणतो, हो नक्की. झालं तुझं समाधान? यावरती कला म्हणते, नाही म्हणजे माझं झालं समाधान, पण बाकी कुणाचं समाधान व्हायला पाहिजे ना म्हणून सांगते आहे, नाहीतर लोकांना वाटेल की मी तुला माझ्या माहेरी स्वतःहून बोलवलं होतं. असं म्हणत कलाने आता मात्र सरोजला असा चपराक टोमणा मारलेला असतो की सरोजचं मान खालीच होते. म्हणजे ही मुलगी आपल्याला वाटते तेवढी साधी सोपी सरळ नाहीये. कला म्हणते, नाही नाही, म्हणजे लोकांना काय वाटेल की मीच तुला फोन केला की ये मला माहेरी न्यायला म्हणून आपलं म्हटले. अद्वैत म्हणतो, झालं ना समाधान, जाऊ का मी आता, देशील का मला कपडे? असं म्हणत अद्वैत कलाला हाताला धरतो आणि वरती घेऊन जातो. इकडे सरोजला कळतं की हा टोमणा आपल्यासाठीच होता, म्हणजे ही मुलगी वाटते तितकी साधी सोपी सरळ नाहीच आहे आणि हिच्या अंगामधले छक्के पंजे मलाच कळतायत, हिनेच काहीतरी डाव केला असेल, सिच्युएशन अशी निर्माण केली असेल की अद्वैतला धावत पळत तिकडे जायला लागलं. नाही नाही, ही मुलगी साधी सोपी नाहीच आहे असं म्हणत सरोजच्या मनामध्ये कलाविषयीचा संशय दाट होत चाललेला असतो. ती काही सत्य मानायला तयार नसते. तोपर्यंत इकडे संगीता आणि दिनकर हे दोघं जण बाहेर चांदण्यांमध्ये बसलेले असतात त्यावर दिनकर म्हणतो, संगे बस ना जरा. संगीता म्हणते, थांबा, आतलं सगळं आटपायचं आहे, पण आज तुमच्या चेहऱ्यावरचा आनंद काही औरच दिसतोय. यावरती दिनकर म्हणतो, खरं सांगू का तर आज कित्येक दिवसांनी मला इतका आनंद झालाय. म्हणजे आतापर्यंत कलाचा आपण लगीन लावून दिलं, पण तिथपासून तिच्या चेहऱ्यावरचा आनंद कधी पाहिलाच नव्हता. पण आज जावई बापू आले ना, दोघं जण कितीही भांडत असले एकमेकांसोबत, कितीही आपल्यासमोर भांडत असले तरी दोघांच्या मधलं प्रेम आहे ना त्या भांडणातून मला दिसलं. खरंच त्या दोघांच्या मध्ये खूप प्रेम आहे बरं संगे. मग संगीता हा विषय निघाल्यावरती घरातली कामं टाकते आणि दिनकरच्या बाजूला गप्पा मारायला बसते आणि ती म्हणते, खरंच हो, म्हणजे तुम्ही म्हणता त्यात तथ्य आहे. खरं तर जावई बापू पहिल्यांदा आले ना त्यावेळेला ते कलेचं नाव पण नव्हते घेत, पण आज बघितलं घरात आल्यावरती कला दिसली नाही म्हटल्यावरती कलेशिवाय त्यांचं पानच हलत नव्हतं. म्हणजे खरंच मला कलाचं पण कौतुक वाटतंय की जावई बापूंना किती तिने आपलंसं केलंय, घरच्या सगळ्या माणसांना आपलंसं केलंय आणि त्या दोघांचा संसार आता सुखाने चालू दे असं म्हणत आई वडिलांना मुलीबद्दलची वाटणारी आस्था दोघं जण शेअर करत असतात. तोपर्यंत कला घरी येते. घरी आल्यावर ती नक्की आता सकाळी कॉन्फरन्समध्ये सानिकाने बोललेली असते डिझाईन बद्दल, पण या डिझाईन कधी द्यायच्या आहेत, कधीपर्यंतची डेडलाईन आहे हे कलाला काही माहीत नसतं. मग कला सानिकाला एक कॉल करते, म्हणजे मेसेज करते की सानिका मला तुझ्याशी महत्वाचं बोलायचं आहे, म्हणजे या सगळ्यामध्ये अद्वैतने काय डेट सांगितलेली आहे, कधीच्या डेटपर्यंत स्वामीनाथनच्या डिझाईन द्यायच्या आहेत. मग सानिकाचा मेसेज येतो की तसं काही अद्वैत सर बोललेले नाहीयेत की हार्ड अँड फास्ट उद्याच हवे, म्हणजे कदाचित दिवस असू शकतील. मी तुम्हाला अद्वैत सरांनी डेट फायनल सांगितली ना की तुम्हाला मी डेट सांगेन. असं म्हटल्यावरती कलाला कळतं की आत्ताच्या आत्ता घाई करत लपून छपून डिझाईन काढण्याची काही गरज नाहीये, निवांतपणे बसून मी आता लवकरात लवकर त्या डिझाईन पूर्ण करू शकते. असं म्हणत कला आता तो फोन ठेवते. इकडे दिनकर सांगत असतो संगीताला, खरं तर कला आली ना तेव्हा ती खूप अस्वस्थ होती. कला इकडे आली आणि तिच्या चेहऱ्यावरचा एक अस्वस्थपणा मी पाहिला, काहीतरी घडलंय म्हणून ती इकडे आली होती आणि ते बघून ना मला खूप कालवाकालव झाली ग. संगीता म्हणते, खरंच आहे तुमचं, मला सुद्धा कला इकडे आली ना तेव्हा हे जाणवलं होतं की तिच्या मनात काहीतरी चाललंय, ती खूप अस्वस्थ आहे. पण ज्या वेळेला दोघं जण इकडून गेले ना तेव्हा तिच्या मनावरचा तो अस्वस्थपणा कधी निघून गेला ना मला काही कळलंच नाही. देवी आईच्या मनात काय आहे खरंच कळत नाही. ज्या वेळेला मी कलेचं लग्न लावून दिलं ना तेव्हा माझ्या मनामध्ये एकच गोष्ट होती की कला कशी तिकडे निभावेल, चांदेकर तिला आपलंसं करतील का. माझ्या मनामध्ये खूप खूप त्रास होता, पण आज माझ्या मनामधला हा त्रास निघून गेला. कलासाठी तेच घर योग्य आहे, कलासाठी अद्वैतरावच योग्य आहेत आणि मला खूप चिंता वाटत होती, त्या चिंतेतून मी मुक्त झाले. असं म्हणत दिनकर आणि इकडे संगीता देवी आईचे आभार मानतात आणि असाच दोघांचा संसार सुखाने होऊ दे असं म्हणतात. तोपर्यंत इकडे आता कला अद्वैतचे कपडे उरकून ठेवत असते. अद्वैत लॅपटॉपवरती त्याचं काम करत असतो.
तोपर्यंत कलाच्या डोक्यामधून काही विचार जाता जात नसतात आणि त्यामुळे ती अद्वैतला पाणी देण्यासाठी समोर येते. अद्वैत चिडतो, काय चाललंय तुझं, मला पाणी नकोय, मी पेन घ्यायला उठलोय, असं म्हणत तिच्यावरती चिडचिड करतो. यावरती कला म्हणते, नीट बोल की, नीट बोलायला तुला झालंय तरी काय. पुन्हा कला कपड्यांच्या घड्या करायला येते. पुन्हा अद्वैत काहीतरी घ्यायला उठतो, पण कपड्यांच्या घड्या करत असलेल्या कलाला धडकतो आणि अद्वैत तिच्यावरती चिडतो, काय चाललंय, पुढे मागे पुढे मागे करतेस. मग कलाच्या रागाचा पारा चढतो. ऑलरेडी सरोजवरती राग असतोच, तोच राग आता अद्वैतवरती निघतो. आणि काय चाललंय तुमचं, म्हणजे तुम्हाला काय वाटतं मी तुमच्या पुढे मागे करते का, इतकी का मी चीप झालेली आहे, म्हणजे मी या घरासाठी इतकं करते पण तुम्हाला असं वाटतंय मी तुमच्या पुढे मागे करते, तुमच्या गुडबुकमध्ये येण्याचा प्रयत्न करते, हे करण्याची मला काय गरज आहे, तुम्ही दरवेळेला माझा असा अपमान करता, मी दरवेळेला ऐकून घेते पण प्रत्येक वेळेला तुमचा अपमान मी सहन करणार नाहीये, हे घे तुझे कपडे, असं म्हणत त्याचे कपडे तिकडे फेकून तुला कपड्यांच्या घड्या घालायचे तर घाल, नाहीतर नको घालूस, असं तावा तावात ओरडत कला ते कपडे फेकते आणि तिकडून निघून जाते. अद्वैत विचार करतो, अशी काय ही, म्हणजे ही तुम्ही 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 का बोलते, एकटा मीच तर इथे आहे, मग ही तुम्ही तुम्ही कोणासाठी म्हणत होती, नक्की हिला झालंय तरी काय, हिला कोणी काही बोललंय का? आणि त्यावेळेला अद्वैतला संशय येतो की कलाला कोणीतरी काहीतरी बोललेलं आहे. मग मात्र अद्वैत कलाला विचारायला येतो, काय झालंय? यावरती कला म्हणते, या घरामध्ये आतापर्यंत माझा दरवेळेला अपमान होत होता, माझा अपमान होत होता, माझ्या चारित्र्यावरती शिंतोडे उडवलेत आज, आणि हा अपमान न मला सहन होत नाहीये, असं म्हणत तुझी आजपासून कोणतीही गोष्ट मी करणार नाही, तुला जे करायचं ते कर, असं म्हणत कला तिकडून निघून जात असते. अद्वैत तिचा हात धरतो आणि माझी प्रत्येक गोष्ट तुलाच करायला पाहिजे असं अधिकारवाणीने नवऱ्याच्या तिला सांगतो. बरं, इतकंच करून अद्वैत थांबत नाही. ब्रेकफास्ट टेबलवरती खाली आल्यावरती आता कला अद्वैतला वाढत नसते, वाढत असते ती म्हणजे अंजू. मग अद्वैत चिडतो, खरे तू का नाही मला वाढत आहेस, तू वाढ की इकडे येऊन मला. यावरती कला म्हणते, अरे अंजू आहे ना, अंजू वाढेल तुला. मग सरोजच्या समोर अद्वैत म्हणतो, जोपर्यंत खरे मला वाढत नाही ना तोपर्यंत मी काही खाणार नाही. अद्वैतने कलाच्या बद्दल हे बोलल्यावरती सरोजच्या रागाचा पारा चढतो, काय चाललंय या मुलाचं, आणि कलाला पण थोडंसं आश्चर्यच वाटतं.